नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. महाराष्ट्रातील विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भगिनींनो, गेल्या सहा ते सात दिवसापासून आपलं मुंबई येथील आझाद मैदान येथे शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे आणि ज्या काही काल घडामोडी घडलेल्या आहेत त्या सर्वांनाच माहीत आहेत, जास्त सांगायची गरज नाही आहे. परंतु ज्या काही घडामोडी घडल्या आणि सर्वीकडे हे जे नैर नैराश्याचं जे काही वातावरण पसरलेलं आहे, तर मला तरी वाटते की याला जबाबदार तेवढेच आपण सुद्धा आहोत आणि आपले काही आमदारसुद्धा आहेत. आणि म्हणून हे जर थोडी ताकद जर वाढली असती तर नक्कीच आपल्याला कालचा जो दिवस आहे हा सोन्यासारखा पाहायला मिळाला असता, परंतु तो मिळाला नाही. आतापर्यंत सुद्धा आपलं सगळं पूर्ण आयुष्य हे या आझाद मैदानात आंदोलन करू करूच गेलेलं आहे. म्हणजे हे आपलं आझाद मैदान हे आपल्या पाचवीलाच पुजलेलं आहे, त्याबद्दल तीळ मात्रही शंका नाही. परंतु जर काही एखादी गोष्ट होतच नसेल तर मग हातावर हात धरून किती दिवस पुन्हा तसंच बसायचं, हाही एक प्रश्न आहे. कारण की आणखी लढाई भरपूर बाकी आहे आणि म्हणून अजूनही जर आपण सर्वांनी म्हणजे जे काही हेवे दावे किंवा जे काही सगळ्या गोष्टी आहेत तर पगारापेक्षा तर मोठं काहीच नाही आहे. कारण की हा शिक्षक समन्वय संघ हा एकजुटीचा संघ आहे, सर्वांनी मिळून स्थापन केलेला एक युनिटी आहे आणि युनिटी पॉवर जर आपण सर्वांनी दाखवली तर नक्कीच मला वाटते की आतापर्यंत जे काही नैराश्य आहे ते आलेलं नैराश्य आणि ज्या भोळ्या बाबळ्या शिक्षकांच्या जे काही आशा आहेत, तुमच्या आमच्या ज्या काही आशा आहेत ज्या पल्लवित झाल्या होत्या की तीन तारखेला सुद्धा आपल्याला काहीतरी मिळेल आणि काल सुद्धा अर्थसंकल्पात काहीतरी मिळेल, ह्या जे काही आशा तुमच्या आमच्या पल्लवित झालेल्या आहेत तर त्या आशा पल्लवित करण्याची अजूनही वेळ गेलेली नाही आहे. पण त्यासाठी जे काही समजा जाणते, जे अनुभवी, जे घेतली तर नक्कीच हा प्रश्न सुटायला काही वेळ लागणार नाही. पण त्यासाठी सर्वांची तेवढी साथ महत्त्वाची आहे. आता सांगायचा मुद्दा असा की आता उद्या बारा तारीख आहे आणि त्यानंतर तेरा तारीख, चौदा तारीख हे आपला होळीचा सण, धुलिवंदनाचा सण आहे, म्हणजे सणाचं वातावरण आहे. त्यामध्ये शिक्षकही इथं म्हणजे येतील नाही येतील. त्यानंतर आतापर्यंत चालू हाऊसमध्ये सुद्धा हे लोक काही करू शकले नाहीत तर त्या सणामध्ये काय करतील, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून सुद्धा तेरा तारीख, चौदा तारीख, नंतर आला शनिवार रविवार, तर म्हणून असे तेरा ते सोळा या दिवसादरम्यान शिक्षक समन्वय संघाचं जे आंदोलन चालू आहे ते फक्त तात्पुरतं स्थगित आहे. म्हणजे तेरा ते सोळापर्यंत पुन्हा आधी आपलेच काही महानग यूट्यूबवर टाकतील किंवा काहीतरी याचा अपभ्रंश करतील की आता आंदोलन आपलं स्थगित झालं. आपलं आंदोलन हे पूर्णपणे स्थगित झालेलं नाही आहे. फक्त हे सण आहेत हे दोन तीन दिवस आणि त्याच्यानंतर शनिवार रविवार आलेला आहे, म्हणून हे आंदोलन फक्त तेरा ते सोळा याच दरम्यान तात्पुरतं स्थगित आहे. पुन्हा नवीन जोमानं, पुन्हा नवीन उमेदीनं आणि काहीतरी आशा ठेवून, आणि या आशा फक्त आता तुमच्यामुळेच आणि इथं लढणाऱ्या जे काही मावळे असतील त्यांच्यावरच आहेत, बाकी कोणावर राहिलेले नाही आहेत आता. म्हणून तुम्हीच ह्या आशा पल्लवित करू शकता. पुन्हा नवीन उमेदीनं जोमानं आपल्याला सोमवारपासून सतरा तारखेपासून पुन्हा उतरायचं आहे. आणि जो काही आपला लढा चालूला आहे चालू आहे की चौदा ऑक्टोबरचा जो काही जी आर आहे त्या जी आरनुसार एक जून दोन हजार चोवीस पासूनच आपल्याला आपला पगार मिळावा, वाढीव टप्पा मिळावा, यासाठी आपलं हे आंदोलन चालूच आहे आणि चालूच राहणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, विनंती करण्याची वेळ नाही, पुन्हा एकदा सांगतो की सर्वांनी ही गोष्ट मनावर घेऊन सोमवारपासून तरी जास्तीत जास्त संख्येनं आझाद मैदानात यावे हीच विनंती करतो.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.